सामाजिक आणि आर्थिक लोकशाही प्रस्थापित न होता राजकीय लोकशाहीच्या यशस्वीतेचं आपण किती गुणगान गावं हा प्रश्न आहे जो बाबासाहेब आंबेडकर अगदी दरवेळेस म्हणत जायचे की मला ह्या देशामध्ये लोकशाहीकडून खूप काही अपेक्षा नाही आहे. लोकशाहीचे अनेक प्रकार असतात, आपण त्याच्यावरती आपण कुठे कुठे बघू. एक निवडणुकीच्या माध्यमातून येणारी लोकशाही, ज्याला इलेक्ट्रल लोकशाही म्हणतो, <clears throat> आपण यशस्वी आहोत त्याच्यामध्ये. हां, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थापर्यंत निवडणुका घेणं. उदारमतवादी लोकशाही ह्याच्याबद्दल आपलं काय मत आहे? तर अजूनही लक्षात येतं की साडेतीन चार वर्ष झालेत, काहीतरी नारे दिलेत म्हणून पोरं अजून जेलमध्ये आहेत. हां, भीमा कोरेगावचे लोक बाहेर निघाले नाही आहेत. न केलेल्या भाषणाबद्दल, न केलेल्या लिखाणाबद्दल लोक आतमध्ये आहेत. तर उदारमतवादी लोकशाहीच्या पॅरामीटरवरती आपण कुठे आहोत? सहभागी सर्वसमावेशक लोकशाही हा कसा आहे? तर आज तुम्ही एक बघा की फक्त बीजेपी नाही, कोणताच राजकीय पक्ष मुसलमानांना उमेदवारी देत नाही. फक्त बीजेपी नाही, कोणताच राजकीय पक्ष आहे त्या प्रमाणामध्ये मुसलमानांना उमेदवारी देत नाही आहेत. म्हणजे मी फक्त मुसलमान एक घटक घेतलाय, त्याच्यामधला पुन्हा भाग सांगू की तृतीय पंथीयांना आपण किती देतो, दलितांना ओपन जागांमध्ये किती देतो, हां, आणि पूर्ण आमच्या ह्या स्पेसेसमध्ये आपण किती सर्वसमावेशक आहोत, ह्या मुद्द्यांवरती आपण म्हणजे ह्याचं कोणतंही मला काही असं एक हे घ्यायचं नाही की किती लोक हो नाही म्हणतात. आपण स्वतः आत्मचिंतन करावं की आपण खरंच पार्टिसिपेटिव्ह डेमोक्रेसी, <clears throat> सर्वसमावेशक सहभागी लोकशाही आहोत का? निर्णय करण्याच्या प्रक्रियेमध्ये सर्वांना सर्व समावेश करून घेण्यामध्ये आपण आहोत का? नाही आहोत. आरक्षणाची अंमलबजावणी झाली तर सरकारचे जावई जर का म्हणत असू तर आपण सर्वसमावेशक लोकशाही नाही आहोत. डेलिबरेटिव्ह डेमोक्रेसी, विचार विनिमय करून विचार विनिमयाअंती निर्णय घेणं असं होतं का? तर आपल्याला विरोधकांना पार्लमेंटच्या बाहेर टाकणं आणि निर्णय करणं. तीनशे सत्तर जेव्हा हटवला गेला त्यावेळेस अनेक काश्मीरमधल्या लोकांना अटक करण्यात आली होती. फारुख अब्दुल्ला येऊ नाही दिलं आणि नंतर तसं बहुमत घेण्यात आलं. किंवा विरोधकांना मार्शलच्या मार्फत बाहेर फेकायचं आणि मतदान करून घ्यायचं. हा जो सगळा भाग आहे हा डेलिबरेटिव्ह डेमोक्रेसी, चर्चेअंती आपण कुठेतरी निर्णयाला यायला पाहिजे असं कुठे येत नाही. आणि हे फक्त पार्लमेंटचं चित्र आहे, लोकांसोबत कुठेच संवाद नाहीये. शेतकरी कायद्यांबद्दल शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे? त्यांचं म्हणणं असं आहे की कोविडच्या काळामध्ये तुम्ही कायदे बनवले, पार्लमेंट सेशनमध्ये किती काळ होतं तुम्ही सांगा, कोण चर्चेला होतं तुम्ही आम्हाला सांगा. आणि दुसरी गोष्ट की तुम्ही आम्हाला विचारलं का? तुम्हाला हे सगळं अदानी आणि अंबानीसाठी करायचंय तर आम्हाला एकदा विचारा तरी. तुम्हाला एखादा बदल घडवून आणायचं तर त्या समाज घटकासोबत चर्चा झालेली आहे का? हा फार महत्त्वाचा भाग आहे. <clears throat> Mahatma गांधींनी चंपारणचं आंदोलन केलं, कारण गांधींना बिहारमध्ये तिकडे लोक घेऊन गेले की निळेची शेती जी होते आणि त्या शेतीमध्ये ते म्हणाले की ते आम्हाला परवडणारे नाही, परंतु त्यांच्या मार्केटसाठी, मँचेस्टरच्या मार्केटसाठी ते गरजेचं आहे म्हणून ते करायला होतात. गांधींनी आंदोलन केलं, गांधीला अटक झाली, सगळं झालं. परंतु मुद्दा असा आहे की नंतर जेव्हा धोरण बनलं तर गांधीला म्हणाले की तुम्ही सांगा धोरण काय बनलं पाहिजे. हा इतिहास आपण सांगत नाही. म्हणजे सरकारही गांधींना म्हणायचं की तुम्ही सांगा आम्हाला कसं धोरण बनलं पाहिजे. गांधी आंबेडकरांना विचारायचं की तुम्ही आता सांगा आता कसं व्हायला पाहिजे. हा डेलिबरेटिव्ह डेमोक्रेसी आहे. आमचा वाद आहे, आमचा संघर्ष आहे, परंतु आम्ही चर्चा करू, आम्ही बोलू, आमच्या विरोधकाशी चर्चा करू. तुम्हाला एक घटना आवर्जून सांगावीशी वाटते की शेतकरी आंदोलनाच्या दरम्यान मी हा मुद्दा पुन्हा मांडला होता त्यावेळेस, जेव्हा एकोणीसशे नाईन्टीन फॉर्टी सिक्सला आपण पहिल्यांदा संविधान सभा निर्माण झाली आणि संविधान सभेमध्ये काँग्रेसचं बहुमत होतं, मुस्लिम लीगचे लोक निवडून गेले होते, पण त्यांचं बहुमत नाही आहे. त्याच्यानंतर वेगळ्या पाकिस्तानची मागणी मोठ्या प्रमाणात आली. तत्पूर्वी मुस्लिम लीगवाले म्हणाले की आम्ही संविधान सभेवरती बहिष्कार टाकतो. आणखीन नेहरूंनी नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन ठराव आणला होता. कसं आहे की संविधान बनवायचं तर त्याचे उद्देश काय असले पाहिजेत, त्याचा एक ठराव आणला आणि त्या ठरावावरती चर्चा होती. बॅरिस्टर जयकर म्हणाले की आपण आहे ना मुस्लिम लीगचे उमेदवार येईपर्यंत थांबूया, तोपर्यंत चर्चा होता कामा नये, कारण की आपण आता नवीन राष्ट्राची निर्मिती करणार आहोत, तर आपण सर्वांना घेऊन जायला पाहिजे. त्यावेळेस बहुमत काँग्रेसकडे होतं, ते म्हणाले नाही नाही आपण पुढे जाऊ. तेव्हा आंबेडकर उठले, आंबेडकरांनी समर्थन केलं जयकरांचं आणि आंबेडकर असं म्हणाले की तुमच्याकडे बहुमत आहे आणि तुम्ही जे करताय ते कायद्याने बरोबर पण आहे, परंतु मला एक सांगा, हे शहाणपणाचं आहे का?
You have right to do so, you are legally correct, but it is wise to do so. हे शहाणपणाच आहे का? आणि ते म्हणाले की आपण त्यांना एक संधी अजून देऊ, आपण त्यांची वाट बघूत आणि पुन्हा ते नाही आले तर मग आपण चर्चेला जाऊ. तेव्हा तो ठराव घेण्यात आला, मुस्लिम सीट थांबवूया. त्याच्यानंतर तर दोन संविधान सभा झाल्या आणि मुस्लिम लीग आलेच नाही, त्यांची वेगळी संविधान सभा झाली. सांगण्याचा मुद्दा असा आहे की काँग्रेस, मुस्लिम लीग आणि ऑल इंडिया नॅशनल फेडरेशन इतके फाटेफूट होते, पण जेव्हा नवीन देशाची निर्मिती होणार आहे लक्षात आलं त्यावेळेस कसा संवाद करायचा हाचा ह्याचं एक आपल्याला सांग हे दिसतं की तुम्ही थांबा, त्यांच्याशी बोला. म्हणून आता मुद्दा असा आहे की भारतामध्ये आपण लोकशाही जेव्हा म्हणतो तेव्हा आपण किती डेलिबरेटिव्ह आहोत, विचार विनिमय करून किती आपण निर्णय करतो, आपण विरोधकाचा विचार किती ऐकून घेतो किंवा विचार विनिमय होतो किती, तर आम्हाला वाटलं, तिघा चौघांना वाटलं म्हणून आम्ही निर्णय करतो. आणखीन आपली लोकशाही ही समताधिष्ठित आहे का, इगॅलिटेरियन आहे का? ह्या पाच पॅरामीटर्सवरती जगभरामध्ये लोकशाही राज्यांचं रेटिंग लागतं आणि भारत खूप खालती येतो, भारत खूप खालती येतो. आपले धोरणं कशी आहेत, आपण वागतो कसं, म्हणजे जर का आपण C A N R C सारखे कायदे बनवत असू, जर का आपण लोकांना विश्वासात न घेता शेतकरी कायदे बनवत असू, जर का आपण फक्त एखाद्या समाजावरती सूड उगवायचा म्हणून कायदे बनवत असू, आमच्याकडे बहुमत आहे म्हणून कायदे बनवत असू, दोनशे सत्तर होते अडकलोय, जर का जास्त असेल तर हे सगळंच बदललं असतं असे कायदे बनवत असू, तर मग आपण लोकशाही प्रधान देश आहोत का, हा भाग आपण लक्षात घेतला पाहिजे. एक लक्षात घ्या की <clears throat> emergency, आणीबाणी ह्याचे लक्षणं काय आहेत? ह्याचे दोन लक्षणं आहेत. एक, जो एक्झिक्युटिव्ह आहे किंवा जो कार्यमंडळ आहे किंवा पंतप्रधान आहे तो सर्वात ताकदवर असतो, त्याला कोणीच प्रश्न विचारत नाही, न्यायालयसुद्धा प्रश्न विचारायला घाबरतात. आणि दुसरं लक्षण आहे की लोकांना कोणत्याही ट्रायलशिवाय, फौजदारी प्रक्रियेशिवाय तुम्हाला डांबून ठेवता यायला पाहिजे. या दोन गोष्टी जर का एखाद्या समाजात असले तर तिथे आणीबाणी आहे असं समजावं. ती घोषित का अघोषित हा प्रश्न नाही, कारण की हे आपल्या गो गो घोषित आणीबाणीत व्हायचं काय, इंदिराबाईंना ना पार्लमेंटने प्रश्न विचारायचे, ना विरोधकांनी प्रश्न विचारायचे, ना कोर्टाने प्रश्न विचारायचे. सार्वभौम आहे एक व्यक्ती एक्झिक्युटिव्ह. आणि दुसरं की लोकांना डांबून ठेवलं होतं मिसा कायद्याखालती, प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शनचा कायदा होता तो.
ट्रायलच चालली नाही दोन दोन वर्ष, बरोबर? आज तसं होतं का? किती वर्षापासून लोक प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन कायद्याखाली डांबून आहेत आणि हे लोक खरंच गुन्हेगार आहेत का प्रश्न विचारणारे आहेत? आणि तुमचा पंतप्रधान असा आहे का की त्याला कोणाचीही प्रश्न विचारण्याची हिंमत होत नाही? जर का असा असेल तर तुम्ही लोकशाही प्रधान देश नाही आहात, तुमच्याकडे अघोषित आणीबाणी आहे. आणि हे मी म्हणत नाही, हे आंतरराष्ट्रीय संस्थेने केलेले पॅरामीटर्स आहेत की आपण लोकशाही कशाला म्हणावं. आणि मग मित्रांनो पुन्हा बाबासाहेबांकडे आलो तर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन मुद्द्यांवरती लोकशाहीचा विचार केलेला आहे. एक, <clears throat> राजकीय लोकशाही केव्हा यशस्वी होईल की जेव्हा आपल्याकडे संवैधानिक नैतिकता असेल, लोकांमध्ये एक सतत विवेकबुद्धी असेल आणि आपण समाजामध्ये असमानता राहणार नाही. दुसरा मुद्दा ते म्हणतात की लोकशाहीचा अर्थ फक्त राजकीय लोकशाही नाही आहे, लोकशाहीचा अर्थ सामाजिक लोकशाही आहे आणि सामाजिक लोकशाही प्रस्थापित करणं ही नितांत गरजेची आहे. ती सामाजिक लोकशाही म्हणजे काय, तर लोक संवादी असले पाहिजेत, लोकांमध्ये संवाद असला पाहिजे. आणि लोक संवादी केव्हा होतील, जेव्हा जातीच्या, धर्माच्या, वंशाच्या, भाषेच्या, प्रांतेच्या आणि ह्या सगळ्या ज्या आमच्या ज्या भिंती आहेत त्या कोलमडून पडतील. त्या कोलमडून जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत लोक संवादी राहत नाहीत, चर्चा करत नाहीत आणि लोक वादविवाद करणारे होतात, चर्चा करणारे नाही, आणि तिथे लोकशाही संपत जाते की लोकशाही रुजत नाही. आता बाबासाहेबांच्या ह्या प्रश्नाला तुम्ही जाती व्यवस्था कशी आजची आहे त्याच्याबद्दल बोला, आमची धर्मव्यवस्था कशी आहे तसं बघा, आमची पितृसत्ता कशी आहे तसं बघा. परंतु लोकशाहीचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे की आपण प्रश्न विचारले पाहिजेत. प्रश्न न विचारता लोकशाही जिवंत राहत नाही. म्हणून तुमच्याकडे सुप्रीम कोर्ट कसं आहे, पार्लमेंट किती पाच वर्ष निवडून जातं, विधानसभा किती वर्ष निवडून जातात, ह्या सगळ्यांवरती लोकशाही असते असं नाही. तर विविध क्षेत्रातून, विविध समाजातून, विविध स्तरातून येणारे आवाज किती ऐकले जातात, किती सूक्ष्मपणे ऐकले जातात, हे लोकशाहीचं मापदंड आहे. आणि लोकशाही एका रात्रीमध्ये संपत नाही, जशी एका रात्रीमध्ये बनते तसं संपत नाही. परंतु जेव्हा आपण प्रश्न विचारायला घाबरतो, प्रश्न विचारणं टाळतो, जेव्हा आपण कुठे काही चूक झालं तर मला काय त्याचं असं म्हणतो, तेव्हा आमची शांती, आमचा प्रश्न विचारणं हे विरोध न करण्यापेक्षा जास्त घातक आहे.
आणि तिथे लोकशाही मरायला चालू होते. कारण की आपण मग नंतर आहे ना फारच असे माझ्यापुरते असंवादी, मला काय त्याचं असं जगतो. आणि मग जे बोललं गेलं होतं जर्मनीमध्ये की सर्वात पहिल्यांदा तो ज्यूजकडे आला, परंतु मला काय वाटलं नाही त्याचं कारण की मी ज्यू नव्हतो. नंतर तो कम्युनिस्टांकडे आला, मला काय वाटलं नाही त्याचं कारण तो मी कम्युनिस्ट नव्हतो. नंतर तो तृतीयपंथीयांकडे आला, मला काय वाटलं नाही त्याचं कारण की मी ते नव्हतो. नंतर तो माझ्याकडे आला आणि जेव्हा तो माझ्यापर्यंत आला तोपर्यंत माझ्यासाठी आवाज उठवणारा कोणीच नव्हतं. लोकशाही अशा प्रकारे संपते जेव्हा आपण शांत राहतो. आणि म्हणून बाबासाहेबांनी दिलेला सगळा जो मुद्दा आहे तो संवादी राहण्याचा आहे, प्रश्न विचारण्याचा आहे, चर्चा करण्याचा आहे. अमर्त्य सेन त्याला आर्ग्युमेंटेटिव्ह इंडियन्स म्हणतात. ते म्हणतात आमची परंपराच प्रश्न उत्तराची परंपरा आहे. आम्ही कोणालाही थांबवू शकतो. म्हणजे बुद्धाचा सगळा संवाद प्रश्न उत्तराचा आहे, चार्वाकाचा प्रश्न उत्तराचा आहे, महाभारताचा प्रश्न उत्तराचा आहे. ते असं म्हणतात की आमचा आमची परंपरा ही प्रश्न उत्तराची परंपरा आहे. जोपर्यंत आमचा प्रश्न संपत नाही तोपर्यंत आम्ही प्रश्न विचारणार. आणि प्रश्न विचारणं हे जिवंत लोकशाहीचं लक्षण आहे. आपण प्रश्न विचारत राहा, लोकशाही जिवंत ठेवू. आजच्या घडीला आपण एक गोष्टावर समाधान आहोत की दर पाच वर्षाला निवडणूक होतात, त्या व्हायला पाहिजे, ही एक सदिच्छा आहे पुन्हा पुढच्या पाच वर्षामध्ये. आणखीन अशाच प्रकारे लोकशाही म्हणजे आता आपण इतक्या मिनिममवर थांबलो आहेत की बाबा इलेक्शन तरी व्हायला पाहिजेत कमीत कमी, बाकीचं सोडून द्या, पण त्याच्या पलीकडे संवादी राहायला पाहिजे. आणि लोकशाही हे जीवनमूल्य आहे, ते फक्त आपण राजकीय मूल्य म्हणून स्वीकारू नये, ते आपल्या घरापासून सुरू करावं. मला योगेंद्र यादवांचा एक सांगितलेला किस्सा फार चांगला आठवतो. ते असं म्हणतात की आई ऑफिसून येते, बॅग ठेवते, मुलगा आणि मुलगी दोघी चित्र काढत राहतात, अभ्यास करत राहतात. आई ऑफिसून येते, बॅग ठेवते, हातपाय धुते, किचनमध्ये जाते, मुलीला म्हणते ये गं येते भाजी कापायला लाग मला, माझ्यासोबत मला भाजी कापायला मदत कर. त्यावेळेस ती म्हणते मी का, दादाला सांग ना तू. आणि मग आई म्हणते की अगं त्याला काय सांगू, तू ये इकडे. हं, तर हा जो सगळा मुद्दा आहे की ज्यावेळेस मुलगी म्हणते की मी का, दादाला सांग, ही त्या त्या घरामध्ये लोकशाही रुजण्याची प्रक्रिया आहे. परंतु तिला तुम्ही जर का दाबलं तिथे <laughs> हां तर मग लोकशाही रुजणार नाही. तर घरातल्या निर्णयांपासून तर बाकी सगळ्याच ह्याच्यामध्ये आपण संवादी राहिलं पाहिजे. प्रश्न विचारले तर ते सहन करता यायले पाहिजेत, प्रश्न विचारले पाहिजेत, प्रश्नाचे उत्तरं नाही आले तरी कमी सहन करता पाहिजे. तेच एक लोकशाही समाज लक्षण आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण अधिक चांगले लोकशाही समाज घडवण्यासाठी सगळेच लोक प्रयत्न करूत, त्याबद्दल आपण संघर्ष करूत, प्रयत्न करूत आणि संवादी राहूत. धन्यवाद. जय भीम. <clears throat> आपण प्रश्नोत्तर घेऊया.